तरी ती माय रडत नाही. माझ्यासारख्या असंख्य लाखो करोडो डॉक्टरांना जन्माला घालते. त्या माईची जयंती आज आपण साजरी करत आहोत. नेहमी मी एक शब्द वापरत असतो, तो शब्द आता रूढ झाला बऱ्यापैकी, मला आनंद आहे त्याचा. जर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर नावाच्या महाविद्वान, जागतिक विद्वानाच्या आयुष्यात रमाबाई आंबेडकर नावाची महिला आली नसती तर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेब कधीच झाले नसते, यावर माझा विश्वास आहे. कविता सादर करतोय रमाई. कृपया प्रत्येक एका शब्दाच्या शब्दाच्याही मध्ये काही अंतर्गत दुसरा शब्द लपतोय का बघावा. कवितेचं नाव आहे रमाई. माय माय भातुकलीची खेळणी खेळावयाच्या वयात, माय भातुकलीची खेळणी खेळावयाच्या वयात खेळावं लागलं तुला माय बापाच्या निधनानं कोसळलेल्या तुझ्यावरच्या पहाडांसोबत युद्ध. माय भातुकलीची खेळणी खेळावयाच्या वयात खेळावं लागलं तुला मायबापाच्या निधनानं तुझ्यावर कोसळलेल्या पहाडांशी महायुद्ध आणि लहान भावंडांच्या माथ्यावर ठेवायचा नाजूक हात. प्लीज लक्ष द्या. आणि लहान भावंडांच्या माथ्यावर ठेवायचा नाजूक हात तू ठेवलास युगायुगाला खेटणाऱ्या ज्वालामुखीच्या पाठीवर.
क्या बात है, वा वा.
आणि लहान भावंडांच्या माथ्यावर ठेवायचा नाजूक हात तू ठेवलास युगायुगाची खेटणाऱ्या ज्वालामुखीच्या पाठीवर. निरागस डोळ्यात भकास विश्वाच्या दंगली घेऊन हातावर रंगवलीस मेहंदी.
वा.
निरागस डोळ्यात भकास विश्वाच्या दंगली घेऊन हातावर रंगवलीस मेहंदी त्या महासूर्याच्या जळत्या किरणांची.
क्या बात है.
हातावर रंगवलीस मेहंदी त्या महासूर्याच्या जळत्या किरणांची. माय, हे हिमालय एवढ्या उंचीचं धैर्य आणलंस ग कुठून?
वा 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 वा.
प्रत्येक कडव्यात एक प्रश्न आहे. माय, हिमालय एवढ्या उंचीचं धैर्य आणलंस कुठून? रात्रंदिवस निखाऱ्यावरून पळणारा आणि नऊ कोटी पाखरांसाठी जळणारा.
हम्म.
रात्रंदिवस निखाऱ्यावरून पळणारा आणि नऊ कोटी लेकरांसाठी पाखरांसाठी जळणारा माझा बाप वेडा लढत होता एकटाच.
हम्म.
पूर्ण इतिहास आहे या एका ओळीत. माझा बाप वेडा लढत होता एकटाच या देशातील सत्ता, संपत्ती आणि सामर्थ्यवान स्वयंघोषित महात्म्यांशी
वा.
लढत होता एकटाच. त्याच्या हल्ल्यासमोर टिकले नाहीत कुठलीही आंधी किंवा कुठले गांधी.
वा वा.
त्याच्या हल्ल्यासमोर टिकला नाही, टिकली नाही कुठली आंधी किंवा टिकले नाहीत कोणते गांधी. तरीही तरीही तू मात्र टिकलीस त्याच्या अफाट शक्तीसमोर. माय, तुझ्या एवढूशा काळजात एवढी शक्ती आणलीस कुठून ग?
वा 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 वा.
त्या वादळाला वाचवायची होती नऊ कोटी पाखरं, रडणारी, संस्कृतीच्या नरकात सडणारी, तडफडणारी. पण त्याच्या स्वप्नाचं कंकण मात्र तू हातात बांधलंस. काळजीपूर्वक आहे का? पण त्याच्या स्वप्नाचं कंकण मात्र तू हातात बांधलंस आणि पोटच्या गोळ्यांना मात्र फक्त दोन दोन घास अन्न रांधलंस.
वाह
पोटच्या गोळ्यांना मात्र फक्त दोन दोन घासाचं अन्न रांधलंस. मानवतेच्या मंदिरावर, हे बाळा, मानवतेच्या मानवतेच्या मंदिराचा कळस माझा बाप चढवताना तू मात्र दफन केलीस तुझी चार पाखरं त्याच्या स्वप्नाच्या पायथ्याशी.
अरे वाह वाह.
मानवतेच्या मंदिराचा कळस माझा बाप चढवत असताना तू मात्र दफन केलीस तुझी चार पाखरं त्याच्या स्वप्नाच्या पायथ्याशी. माय डोळ्यातच गोठवलेले तुझे हे अश्रू जे रक्तात रूपांतरित झाले, ते अश्रू आणलेस कुठून ग?
वाह वाह वाह.
शेवट आहे. बापानं फुलवलेल्या बागेसाठी, बापानं फुलवलेल्या बागेसाठी खत होऊन रुजलीस.
हम्म हम्म.
बापानं फुलवलेल्या बागेसाठी खत होऊन रुजलीस.
क्या बात है.
आजन्म रक्त घाम आणि अश्रूंच्या धारात चिंब चिंब भिजलीस.
वाह वाह वाह.
बापानं फुलवलेल्या बागेसाठी खत होऊन रुजलीस. आजन्म रक्त घाम आणि अश्रूंच्या धारात चिंब भिजलीस. तरीही भंगली नाहीस, तरीही खंगली नाहीस.
हम्म हम्म. क्या बात है, क्या बात है.
लोक म्हणतात क्षयरोग झाला, खंगून गेली, अजिबात नाही. त्या माऊली एवढा खंबीर देह मी जगात बघितला नाही. तरीही भंगली नाहीस, मनानं खंगली नाहीस. शेवट फार महत्वाचा मित्रांनो. तरीही भंगली नाहीस, मनानं खंगली नाहीस, म्हणून तर ते महावादळ एकदाच फक्त भगवान बुद्धाच्या पायी पडलं.
हम्म हम्म हम्म.
म्हणून तर ते महावादळ एकदाच भगवान बुद्धाच्या पायी पडलं. आणि जगात कुणासमोरच जे महावादळ रडलं नाही ते फक्त तुझ्या कुशीत पडून एकदाच गरडलं, फक्त तुझ्या कुशीत पडून एकदाच गरडलं.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. वाह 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 वाह.
माऊली, माऊली सांग ना, सांग ना मला, एवढा बळकट देह तू आणलास कुठून? एवढा बळकट देह तू आणलास कुठून?
क्या बात है, क्या बात है.
जी.